माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कुर्डुवाडी येथे पायी चालत निघालेल्या विद्यार्थ्याला ट्रॅक्टरने धडक दिल्याने व त्याच्या अंगावरून ट्रॅक्टरचे चाक गेल्याने विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना सकाळी 7:30च्या सुमारास म्हैसगाव तालुका माढा येथे एका शाळेजवळ रस्त्यावर घडली. प्रणव बालाजी सुरवसे व वर्ष 14 राहणार म्हैसगाव असे मृत मुलाचे नाव असून प्रणवचे चुलत भाऊ अभिजित सुरवसे राहणार म्हैसगाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून ट्रॅक्टर चालक समाधान वसेकर राहणार म्हैसगाव याच्याविरुद्ध कुर्डुवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रणव हा म्हैसगाव येथील एका शाळेमध्ये शिकवत होता. तो सकाळी 7:30 वाजता पायी शाळेला जात होता. त्याचवेळी समाधान वसेकर यांनी रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत निष्काळजीपणे ट्रॅक्टर MH 45 AF 3723 चालवत प्रणवला मागून धडक दिली. या धडकेमुळे तो खाली पडला व त्याच्या अंगावरून ट्रॅक्टरचे मागचे चाक गेले. तिथे उपस्थित असलेल्यांनी त्याला लगेच कुर्डुवाडी दवाखान्यात घेऊन गेले. डॉक्टरांनी उपचारापूर्वीच प्रणवचा मृत्यू झाल्याचे सांगितले. प्रणवच्या पश्चात त्याची आई असेल. या घटनेमुळे परिसरामध्ये शोककळा पसरली असून चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.